श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी संपूर्ण देशभरातून भाविक येतात. सध्या सुट्टीचे दिवस असल्यानं Kolhapur शहर पर्यटकांमुळे हाऊसफुल झालंय. बिंदू चौकातील पार्किंगमध्ये महिलांसाठी 3 स्वच्छतागृह उभारण्यात आली आहेत, पण त्याची देखभाल दुरुस्ती होत नसल्यानं दरवाजे निखळून पडले आहेत. त्यामुळे या स्वच्छतागृहांचा वापर कसा करायचा असा प्रश्न पर्यटकांसमोर आहे. महापालिका प्रशासन त्याकडे लक्ष देत नसल्यानं भाविक आणि नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होतोय. Kolhapur शहरात मुळातच स्वच्छतागृहांची संख्या फारच कमी आहे. बिंदू चौक इथल्या पार्किंगमध्ये महिलांसाठी 3 स्वच्छतागृह उभारली आहेत, पण त्यांची नियमित स्वच्छता केली जात नाही, तसंच देखभाल दुरुस्तीही होत नाही. त्यामुळं ही स्वच्छतागृह मोडकळीला आली असून तीनही स्वच्छतागृहांचे दरवाजे निखळून पडले आहेत. KMT मार्फत पे अँड पार्कमधील पैसे वसूल केले जातात. वर्षाला किमान 50 लाखांचं उत्पन्न या पार्किंगमधून मिळतं, पण येणाऱ्या भाविकांना पार्किंग जागेव्यतिरिक्त अन्य कोणत्याही सुविधा मिळत नाहीत. त्यामुळे भाविकांची मोठी कुचंबणा होतीये. स्वच्छतागृहाची देखभाल दुरुस्ती आणि स्वच्छतेबाबत महापालिकेकडे पाठपुरावा करूनही प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे नागरिक आणि पर्यटकांतून तीव्र संताप व्यक्त होतोय. महापालिकेनं बिंदू चौक इथल्या पार्किंगमधील स्वच्छतागृहांची त्वरित डागडुजी करावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेचे विजय करजगार यांनी दिलाय.
आज बिंदू चौकातलं पार्किंग हे Kolhapur ची महापालिका KMT मार्फत आता या ठिकाणी सुरू आहे. पण आज जर बघितला, महिला अक्षरशः भाविकांनी Kolhapur चं वाभाडं काढलं. हे जर स्वच्छतागृह जर तुम्ही बघितला तर त्याला दारच नाही आहे. महिलांनी कुठं बसायचं प्रसाधनगृह म्हणजे काय, त्याला अर्थच राहिलेला नाही, लक्षात ठेवा. आज महापालिका काय करते हा एक संशोधनाचा विषय आहे. आज तुम्ही एवढं पैसे पार्किंगचं घेताय, किमान स्वच्छतागृह तर तुम्ही व्यवस्थित ठेवू शकत नाही. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. उद्या महापालिकेचे आयुक्त हे रजेवर गेलेले आहे. उद्या आम्ही त्यांना या ठिकाणी स्वतः आणून दाखवणार आहे की बाबा तुम्ही कसं काय करणार आहे याचं नियोजन हे आम्हाला सांगा.
नाताळ आणि वर्षाखेरीस Kolhapur आत भाविक आणि पर्यटकांची संख्या वाढली आहे. त्यांना स्वच्छतागृहासारख्या प्राथमिक सुविधा पुरवाव्यात अशी मागणी होतीये.